जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे तो सुधागड पाहण्यासाठी. sudhagad पालीपासून अवघ्या अकरा किलोमीटर अंतरावर असलेला हा किल्ला भोरपगड नावाने देखील ओळखला जातो आणि भोर संस्थानाचं वैभव म्हणून ओळखला जाणारा हा sudhagad killa आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. शिवसकाळ मित्रांनो, मी दिनेश पाटील आपणा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे तो सुधागडला. sudhagad म्हणजेच pali येथे असलेला हा sudhagad आणि हाच sudhagad पाहण्यासाठी म्हणून आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. ठाकूरवाडी गाव आहे, बेस विलेज, त्या ठिकाणी आता आम्ही आहोत आणि आम्ही जवळपास रात्री तीन वाजता या ठिकाणी पोहोचलो आहे. गाडीतच झोपलो आणि आता सहा वाजलेले आहेत आणि आम्ही आमचा trek चालू करतो आहे. तर चला, आता अंधार आहे थोडा, तर चला आता जाऊया, आपण हा trek सुरू करूया आणि पाहूया sudhagad कसा आहे. आणि तुम्हीही देखील आमच्यासोबत हा sudhagad पहा. पाटणकर आहे सोबत. तर चला आता. सो मित्रांनो, जवळपास अर्ध्या तासात आम्ही येऊन पोचलो आहे तो पहिल्या शिडीपाशी आणि तुम्हाला दिसेल का माहीत नाही, या ठिकाणी पहिली शिडी आहे, अजून एक शिडी आहे असं वाटतं. तर आता या शिडीवरून आपण वरती जाऊया. चला तर आता जाऊया. सो पाच मिनिटात आम्ही येऊन पोचलो आहे तो दुसऱ्या शिड्यांपाशी आणि हवा खूप आहे. चल चल पाटणकर, चल ना. खूप छान अशा शिड्या आहेत,
हे शिडी हलतात हलवले रे.
पण हलतात, लय हलतात.
हा
शांती असती रे.
हे असते रे.
ए बाप भय, शिड्यांचं काम एकदम भयानक आहे. गटागटा हलतात त्या.
सो फायनली आपण येऊन पोचलो आहे तो सुधागडावरील चिलखती बुरुज आहे त्याच्या खाली आणि चित्त दरवाजाने आपण वर जाणार आहोत. आणि हा माझ्या वरती आपल्याला दिसतोय तोच आहे चिलखती बुरुज. आणि या रस्त्याने आता आपण चाललो आहे, जो रस्ता चित्त दरवाजाकडे जातो. चला तर आता चित्त दरवाजाच्या देखील खाली आलेलो आहोत आम्ही. इथून दरवाजावरती आहे का ते देखील समजत नाही म्हणजे. आणि हा असा पायरी मार्ग आहे या दरवाजाचा, जो चित्त दरवाजातून आपल्याला सुधागडावर प्रवेश करून देतो.
चला. कुत्रा आला.
आणि हा छोटा वाटाडे आलेला आहे, पण त्याला आम्हाला जास्त वाट दाखवावी लागते.
चढ रे का इथे? चल लवकर.
फायनली आम्ही चित्त दरवाजात येऊन पोहोचलेलो आहोत. थोडी विश्रांती देखील केली. पाटणकर आलेला आहे मागे आणि हा आहे माझ्या पाठीमागे चित्त दरवाजा. या चित्त दरवाजाला लागून हा बुरुज आहे, म्हणजे हा पूर्ण खडक तासून काढलेला आहे आणि बुरुज बनवलेला आहे. वरती बांधकाम आहे, पण हा जो पूर्ण आहे तो तासून काढलेला आहे आणि प्रॉपर एकदम बुरुजाचा शेप दिलेला आहे त्याला. तर चला आता वर जाऊया आपण. चला. सो मित्रांनो, हा आहे चित्त दरवाजा आणि याच दरवाजातून आता आपण प्रवेश केला आहे तो सुधागडावरती.
तर मित्रांनो, फायनली आठ वाजलेले आहेत. सहा दहाला चालू केलेला काहीतरी ट्रेक, सहा सहा दहाला, आणि तब्बल दोन तासात आम्ही या गडावर पोहोचलेलो आहोत. गडाचा घेरा हा खूप मोठा आहे, त्यामुळे फिरण्यासाठी खूप वेळ लागेल या गडावर. तो आता आपण आलो आहे तो सिद्धेश्वर महादेवाच्या मंदिरात आणि मंदिरात प्रवेश केल्यानंतर मंदिर म्हणजे असंच आहे, छोटंसं बांधकाम केलेलं आहे आणि या ठिकाणी प्रथम आपल्याला गणपती बाप्पांचं दर्शन होतं. प्राचीन मूर्ती आहे बाप्पांची. बाप्पांचं दर्शन घेऊन हा नंदी आहे. पाणी घेऊन ये जाय. सो हे आहे सिद्धेश्वर महादेव मंदिर. मित्रांनो, स्वराज्यात जी राजगडनंतर रायगड राजधानी झाली, या रायगडाच्या अगोदर देखील या सुधागडाचा राजधानी म्हणून विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी केला होता. पण काही भौगोलिक परिस्थितीनुसार रायगडाला पसंती देण्यात आली आणि त्यानंतर रायगड ही राजधानी झाली. सो मित्रांनो, हेच ते कमळ तलाव आहे जे सिद्धेश्वर महादेवाच्या पाठीमागे आहे. प्रशस्त असं तलाव आहे. आता पाणी बघा किती आहे त्याच्यात. त्या ठिकाणी देखील एक मंदिर आहे वाटतं, आपण तिथे देखील जाणार आहोत, पण आपण अगोदर त्या भागातून येऊ. गडावरील ही काही गडावरील ही काही छोटी मोठी बांधकामं आहेत जी आता संपूर्ण पडलेली आहेत आणि या ठिकाणी देखील काही अवशेष आहेत. म्हणजे पूर्ण गडावर असंख्य असं बांधकामाचे अवशेष आजही आपल्याला पाहायला मिळतात. फायनली आपण येऊन पोहोचलोय तो पंत सचिवांच्या वाड्यांपर्यंत.
सो मित्रांनो, आता आपण आहोत ते पंत सचिवांच्या वाड्यात. सुधागडावरील हे पंत सचिवांचे वाडे आजही आपल्याला सुव्यवस्थित पाहायला मिळतात, ते देखील बारागड परिवारामुळेच. तर या ठिकाणी काही डागडुजी केलेली आहे, पण हे जे लाकडी बांधकाम आहे हे देखील पूर्वीचंच बांधकाम आहे, आजही तसंच आहे. आणि गडावर इतकी हवा असते की छपरं देखील उडून जातात, पण या पंत सचिवाच्या वाड्यात आजही या गडावर येणाऱ्यांसाठी एक हक्काचा निवारा म्हणून इथं पाहायला मिळतो. पंत सचिवांच्या वाड्यांच्या बाजूलाच असलेले हे महादेवाचं मंदिर आहे, ते देखील आता आपण पाहूया आणि मग जाऊया भोराई देवीच्या दर्शनासाठी. सो हे ये गणपती बाप्पा मोरया. तर फायनली आम्ही येऊन पोहोचलोय तो भोराई मातेच्या मंदिरापाशी. माझ्या पाठीमागे जे दिसतंय तेच आहे भोराई मातेचं मंदिर. तर आता आतमध्ये जाऊया आपण. आणि हा दीपस्तंभ आहे वाटतं, मध्ये हत्ती कोरलेला आहे, हत्तीच्या पाठीवर ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी असंख्य अशा वीरगळ आहेत. सो या ठिकाणी आपण असंख्य अशा वीरगळ पाहू शकतो, त्यांना व्यवस्थित ठेवण्यात आलेलं आहे इथं. किती मोठी घंटा आहे या ठिकाणी. मंदिराची लाकडी बांधकाम आहे मंदिराचं एकदम. भोराई भोराई मातेच्या गाभाऱ्यात प्रवेश करतोय.
सो मित्रांनो, हे आहे भोराई मातेचं मंदिर.
ते म्हणतात परत गेला पुन्हा.
नवरात्रीला या ठिकाणी खूप मोठा उत्सव असतो, नऊ दिवस.
ते दोघे जण आहेत ना, आता दोघे जण आले ना त्यांच्याबरोबर आले म्हणतात ते, त्यांना विचारतो.
तर तुम्ही जर आजूबाजूलाच राहत असाल तर नक्की या. आपल्याला देखील कधी येण्याचा योग आला तर या भोराई मातेच्या दर्शनासाठी पुन्हा एकदा येऊ.
हा हो का? पण ते कुणाबरोबर आले ते आमच्याबरोबर नाही आले, यांच्याबरोबर आले म्हणतात.
मनमोहक असं रूप आहे भोराई मातेचं.
दुसरे दोघे जण आले ते त्यांच्याबरोबर आले म्हणतात. हां, भोराई देवी ही भृगुऋषींनी स्थापन केलेली आहे. पाच हजार वर्षापूर्वी या मूर्तीची स्थापना झालेली आहे. त्यानंतर भोराई देवीचा नवरात्र उत्सव मोठा असतो. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते विजयादशमी दहा दिवस येणाऱ्या तालुक्यातले सगळे लोक दर्शनाला येतात. राजवाड्यामध्ये महाप्रसाद असतो. येणाऱ्या प्रसाद इथे मंदिरात भजन कीर्तन गोंधळ हे चालू असतात आणि देवी नवसाला पावते, त्यामुळे नवरात्रात बहुतेक लोक जास्तीत जास्त गर्दी असते. आणि नंतर चैत्र पौर्णिमेचा एक नवरात्र उत्सव असतो.
आणि आता भोराई मातेचं दर्शन घेऊन आम्ही निघालो आहे तो आता महादरवाजा पाहण्यासाठी. आणि या भोराई मातेच्या मंदिरासमोरच आपल्याला या असंख्य अशा समाध्या पाहायला मिळतात, ज्या अज्ञात वीरांच्या समाध्या आहेत. सो मित्रांनो, आपण आलो आहे आता sudhagad किल्ल्याच्या महादरवाजापाशी. हा हुबेहूब रायगडाचा जो महादरवाजा आहे त्याचप्रमाणे तसाच हा महादरवाजा आहे. तर पाहूया आपण. या महादरवाजात आपण ज्यावेळेस एंट्री करतो त्यावेळेस या दोन्ही बाजूला अशा देवड्या पाहायला मिळतात. आणि हा पहा महादरवाजाचा आतमधील बाजू ही. दोन्ही बाजूला दोन शरभाची चित्र आपल्याला पाहायला मिळतात या ठिकाणी. आणि हा गडाचा महादरवाजा हुबेहूब रायगडाच्याच महादरवाजाप्रमाणे दिसतो, म्हणजे तसाच आहे, फक्त काय तर त्याची उंची थोडी कमी.
तो मित्रांनो, हा आहे सुधागड किल्ल्याचा प्रवेशद्वार. भक्कम असा प्रवेशद्वार आपल्याला इथं पाहायला मिळतो. सुधागडाचा हा महादरवाजा रायगडाच्या महादरवाजाप्रमाणेच आहे. पंत सचिवांच्या वाड्यासमोर आपण ज्या वेळेस भोराई देवीच्या दर्शनासाठी जातो त्याच वेळेस डाव्या हाताला एक चोर दिंडी तटबंदी आहे, त्या ठिकाणाला देखील आपण भेट देणार आहोत. तर चला आता या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे बारायगड परिवाराने, चोर दिंडी तटबंदी, ती देखील पाहूया आपण. हा आहे चोर दरवाजा. या ठिकाणावरून आपण पाहणार आहोत तो या sudhagad किल्ल्याचा चोर दरवाजा. चला तर या मग माझ्या पाठीमागे. काही दिसत नाही खाली, एवढा भयानक आहे, खूप भयानक आहे. सो आपण आता लाईट आणलेली आहे, तिच्या आधारावरच जाऊया खाली. वरती वरती बघ, वरती बघ. हम्म? हे जे हे जे दिसतात आपल्याला बरोबर आपल्या उंचीनुसार खाली खाली जात राहतात, डोक्याला आपल्या लागत नाही ते. सो मित्रांनो, आपल्याबरोबर आता आहेत ते दत्ता भाऊ, जे आपल्याला या sudhagad किल्ल्याबद्दल थोडीफार माहिती देतील, कारण हा किल्ला म्हणजे त्यांच्या घरच्यासारखंच आहे. प्रत्येक शनिवार रविवार ते इथंच असतात आणि या किल्ल्याची देखभाल या बारायगड परिवारातर्फे तेच करत असतात.
नाही महत्त्वाचं.
तर आता थोडीफार माहिती आपल्याला देतील ते, कारण इतकी वर्ष त्यांनी या किल्ल्यावर घालवलेली आहेत, त्यांच्यापासून चांगलं कोण सांगेल आपल्याला. तर दत्ता भाऊ सांगा, या किल्ल्यावर ही जी बांधकामं दिसतात ही पूर्वी टोटली बांधकामं होती.
हां, टोटल बांधकामं होती संपूर्ण, फार त्या अगदी त्या टोकापासून या टोकापर्यंत. आता क हा किल्ला सोळाशे अडुसष्ट साली छत्रपती शिवाजी महाराजांनी निजामाकडनं जिंकून घेतला.
स्वराज्याची पहिली राजधानी राजगड, राजगडनंतर रायगड झाले. रायगडच्या अगोदर महाराजांनी ह्या किल्ल्याचा विचार केला होता राजधानीसाठी, पण शेजारीच आपल्या इकडे पुणे जिल्हा लागतो. पुणे जिल्हा हा म- मोगलांच्या ताब्यात असल्यामुळे आणि समोर ना हा डोंगर तिकडे तेलबाईला वगैरे आहे, बघितला असाल तुम्ही.
तेलवेला आणि गडगड किल्ला आहे समोर,
हां हां धनगड. ते दोन किल्ले पुणे जिल्ह्यामध्ये आले आणि पुणे पुणे हा पूर्णतः मोगलांच्या ताब्यात होता. त्यामुळे महाराजांनी ह्याचा हा किल्ला रद्द केला आणि मग रायगड केला राजधानी म्हणून. राजगड रायगडपेक्षा ह्याचा एरिया जास्त आहे. बेचाळीस हेक्टर रायगड आहे, तर हा सेहेचाळीस हेक्टर एरिया आहे. पण हा दोन भागांमध्ये विभागला गेल्यामुळे मो- इकडनं दिसत नाही मोठा, किती मोठा आहे, दिसण्यात नाही येत आहे. ह्या म- किल्ल्यावरती तीन महादेवाचे मंदिर आहे. आता आपण जात आहोत तो एक हा महादेव, एक तिकडं बागेतला महादेव रा- वाड्याच्या बाजूला पंतसचिव वाडा आहे, तो बघितला असाल.
सिद्धेश्वर महादेव.
पंतसचिव वाड्याच्या बाजूला एक विहीर आहे. विहीर जवळजवळ सव्वाशे फुटाच्याही जास्त खोली आहे तिची, पण आता ती बहुतेक करून साठ सत्तर फूट गाळ त्याच्यामध्ये गेलेला आहे. ते आता साफ करायचा आमचा चा चालू आहे. आणखीन आता आपण कमळ तळ्याकडे चाललेलो आहोत. त्याच्या मागच्या बाजूला स्मशानभूमी आहे पूर्वीची, तिथे एक कड्यावरचा महादेव म्हणून आहे. असे तीन महादेवाचे मंदिरं या गडावरती आहेत. भोराई मंदिर तुम्ही बघितलंच असाल, महादरवाजा बघितला असाल. महादरवाजाचं पण काम आपण म्हणजे जो झडप म्हणतो लाकडी, ते बारागड परिवारानेच बसवलंय. दोन हजार एकोणीसला एकोणीस फेब्रुवारीला तो लोकार्पण सोहळा खूप मोठा झाला. हा sudhagad चा किल्ला.
तर मित्रांनो, हा sudhagad killa आज जो आपण पाहता त्यात सर्वात मोलाचं योगदान जे कोणी दिलं असेल ते आहे बारागड परिवाराने. या परिवाराने इथे पन्नासहून जास्त मोहिमा, संवर्धन मोहिमा लावून हा किल्ला आपल्या सर्वांसाठी एकदम चांगल्या पद्धतीने बघण्यासाठी म्हणून हा किल्ला संवर्धन करून जपन जतन केला. आणि त्याचंच आज sudhagad killa पाहण्यासाठी आपण जेव्हा ज्यावेळेस येतो त्यावेळेस त्याचं हे रूप आपल्याला बरोबर डोळ्यात साठवण्यासारखंच आहे. फायनली आम्ही sudhagad चा trek सक्सेसफुली कंप्लीट केलेला आहे आणि आता आम्ही आलो आलेलो आहोत तो दर्यागावात. या दर्यागावातूनच sudhagad चा trek चालू होतो. रात्री तुम्हाला दाखवू शकलो नाही, पण ही अशी इथे पार्किंग आहे. पन्नास रुपये पार्किंगचे चार्जेस स्थानिक घेतात, ते त्यांना सहकुशीने द्यावे, आम्हीही दिले. तर तुम्हाला हा trek sudhagad चा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आता आजचा पुढचा trek आहे sarasgad, तर चला आता sarasgadला जाऊया, होतोय का पाहू. चला, जय शिवराय.